नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे घोडेगाव बाजारात हरिओम डेअरी फार्ममध्ये. शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. होऊ शकता, ताजी वेलेली पारडी आहे शेतकरी मित्रांनो ही. अकरा लिटर दुधाची पारडी, अकरा अकरा लिटर दुधा दूध द्यायची क्षमता हिची शेतकरी मित्रांनो. अजून चिकावरच आहे, बघू शकता. खाली रेडी पारडी खाली तिच्या, एकदम टॉप क्वालिटीची. गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहेत या म्हशी. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. ही आता जणू राहिली शेतकरी मित्रांनो, ताजीची. हिला आठ दहा दिवस बाकी आहे खाली बसलेली. ही पण जणू राहिली, या दोन्ही जणू राहिल्या शेतकरी मित्रांनो आता ताज्या ताज्या. हिला आठ दहा दिवस बाकी आहे. हिची बारा लिटर दुधाची क्षमता आहे शेतकरी मित्रांनो. गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. बघू शकता शेतकरी मित्रांनो, या दोन्ही म्हशी जणू राहिल्यात शेतकरी मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीच्या टॉप क्वालिटीच्या आहेत शेतकरी मित्रांनो. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहेत ह्या शेतकरी मित्रांनो म्हशी. एकदम टॉप क्वालिटीच्या, एकदम गॅरंटेड व खात्रीशीर म्हशी तुम्हाला मिळतील. हरिओम डेअरी फार्म मार्फत जर तुम्ही जर आले तर तुम्हाला एकदम गॅरंटीच्या अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत म्हशी दिल्या जातील शेतकरी मित्रांनो आणि रेट योग्य दरात लावतील शेतकरी मित्रांनो. बघू शकता, ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी हरिभाऊ यांना संपर्क साधा. स्क्रीनवर त्यांचा नंबर दिलेला आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. एकदम टॉप क्वालिटीच्या गॅरंटीड खात्रीशीर म्हशी तुम्हाला मिळतील हरिओम डेअरी फार्म मार्फत जर आले तर. धन्यवाद.